केलेली आहे. मी मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना विनंती करेल की साहेबांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान झाला पाहिजे. जोरदार टाळ्यांनी आपण या क्षणाचे साक्षीदार होऊया. टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजेत. खूप खूप मनापासून धन्यवाद साहेब. यानंतर माननीय
गुणवंत विद्यार्थी आणि पालक, त्याचप्रमाणे सभासद, सर्व लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि माझ्या नेतृत्वाखाली हे इलेक्शन लढलं गेलं. सर्वांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला परत निवडून दिलं, आमच्यावरती विश्वास दाखवला, त्याबद्दल पहिल्यांदा मी सर्वांना धन्यवाद देतो. संस्थेच्या आर्थिक उलाढालीचा उहापोह झालेला आहे. पारखे साहेबांनी त्या बाबतीत सविस्तर माहिती दिलेली आहे. वेळ खूप झालेला आहे, तर परत त्या सगळ्या गोष्टीमध्ये मी जात नाही आहे. विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आता सर्वांचा सत्कार झालेला आहे, परंतु आपल्या निवेदिका ज्या आहेत त्यांचा सत्कार राहून गेलेला आहे. तर उपाध्यक्ष मेटांगे मॅडमना मी की निवेदिकांचा तुम्ही सत्कार करावा. दीपा गांगट असा आहे, तर त्यांचा आता मॅडम सत्कार करतात. एक कल्पना मांडलेली आहे. त्याचप्रमाणे व्याजदराच्या बाबतीमध्ये सूचना केलेल्या आहेत. या तुमच्या सर्व सूचनांचा आम्ही साकल्याने विचार करू आणि तुमच्या विश्वासाला इथून पुढे पात्र होऊ अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. वेळ खूप झालेला आहे, जास्त तुमचा वेळ घेऊन अंत पाहत नाही आणि मी थांबतो. नमस्कार.
संस्थेचे नवनिर्वाचित संचालक माननीय श्री दीपक सोनवणे यांना मी विनंती करेल की त्यांनी आभार प्रदर्शन करण्यासाठी मंचावरती यावे, वरती येऊन आभार प्रदर्शनाची सूत्र सांभाळावे.
आजच्या विशाल जुन्नर सहकारी पतपेढीच्या दरवर्षी होत असलेल्या या गुणगौरव आणि सभासद प्रशिक्षण कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या विशाल जुन्नर सहकारी पतपेढीचे सर्व सभासद, संस्थेचे सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे अध्यक्ष, संचालक मंडळ, त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी, या विशाल जुन्नरवर या ठिकाणी मी आपल्या पुण्यनगरीमध्ये आपला आभार मानतो आणि या पुढच्याही काळामध्ये आपलं असंच प्रेम आपल्यावर राहो, संस्थेवर राहो, संस्थेचा वटवृक्ष होत असताना आपण आपले पारंब्यांचं ज्या ठिकाणी मोल असतं ते आपण पारंब्यांचं मोल असंच राखावं अशा पद्धतीची या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करून आजचा हा कार्यक्रम पसायदानाने संपन्न होईल आणि यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद त्या ठिकाणी घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
आत्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खुळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो. प्रात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू तया भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पीयूषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो नीती निरोगी, भजिजो आदि पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दुष्टादृष्ट विजये ओवावेजी. एक म्हणे श्री विश्वेश्वराओ, आओ लीलदान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. मंडळी, खूप मनापासून धन्यवाद. सर्वांनी व्यवस्था केलेली आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करते.